नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, उद्या दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी कोळे येथे भव्य आणि दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानासाठी पुसेगावचा ओरिजिनल हिंदकेसरी घरणिकीचा राजा येणार का व त्याचा पैरा कोणासोबत असणार ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मागे झालेल्या कासेगाव येथे ओपनच्या वन बी एच के प्लेटच्या मैदानात घरणिकीच्या राजाला सेमीला हार पत्करावी लागली होती. तेव्हा मित्रांनो, राजाचा पैरा हा हरण्या सातशे बावीस या बैलासोबत होता. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशा प्रकारे ही जोडी धावते. या जोडीने पुसेगाव हिंदकेसरी किताबाचा मान पटकावला होता. तसेच मित्रांनो, त्यानंतर ही या गाडीने तो एका दोन जागी मैदानात एक नंबर केला. व मित्रांनो, उद्याच्या मैदानात राजाचा पैरा कोणासोबत असणार? तर मित्रांनो, उद्या कोळे मैदानात राजा शंभर टक्के येणार आहे व राजाचा पैरा हा बकासूर या बैलासोबत असणार आहे. तर मित्रांनो, उद्या राजा आणि बकासूरची जोडी आपल्याला पळताना दिसेल. यामागे राजा आणि बकासूरची जोडी एकदा पळलेली. अतिशय सुंदर अशा प्रकारे मित्रांनो या गाडीला स्पीड लागते. तसेच मित्रांनो, उद्या कोळे या मैदानात बकासूर आणि राजा ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, ही जोडी उद्याच्या मैदानात कशी पळेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.